नमस्कार फ्रेंड्स, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आज आपण एकदम अशी ही टेम्पटिंग दिसणारी व्हेज बिर्याणी बनवणार आहोत. हो, ही आहे व्हेज बिर्याणी, मात्र कच्चा फणस वापरून बनवलेली ही बिर्याणी अगदी आपल्या चिकन बिर्याणीला सुद्धा मागे टाकेल इतकी टेस्टी झाली होती. आणि हा पहा, हा फणसाचा एक पीस आहे, मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. अगदी कोणालाही विश्वास बसणार नाही की हा फणस आहे, इतका सॉफ्ट शिजला होता आणि चवीला तर अगदीच अप्रतिम झाला होता. भातही अगदी फडफडीत झाला होता. तर एकदम टेस्टी आणि टेम्पटिंग अशी ही कच्च्या फणसापासून बनवलेली बिर्याणी बनवण्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे कच्चा फणस. तर हा मार्केटमधून मी कच्चा फणस आणलेला आहे आणि सध्या उन्हाळ्यामध्ये कच्चा फणस अगदी सहजच मार्केटमध्ये मिळतोय. हा कापतेवेळी मात्र आपल्याला हाताला, सुरीला, चॉपिंग पॅडला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा चीक जो आहे तो आपल्या हाताला आणि चाकूला चिटकणार नाही. ते पहा, व्यवस्थित असं तेल लावून आपण हा फणस कापून घेणार आहोत. यापूर्वीसुद्धा मी फणसापासूनच, या कच्च्या फणसापासूनच ही बर्गरची टिक्की कशी बनवायची ह्याची रेसिपी दाखवली होती. ह्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे किंवा तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊनसुद्धा ही रेसिपी पाहू शकता. आता हा जो चीक निघालेला आहे हा आधी टिश्यू पेपरने मी व्यवस्थित असा पुसून घेते आहे आणि त्यानंतर आपण ह्याचे व्यवस्थित असे आपल्याला हवे त्या आकाराचे तुकडे करून घेणार आहोत. आणि तुकडे करतेवेळी ही जी वरची काटेरी साल आहे ना ती आपल्याला पूर्ण काढून टाकायची आहे. तर आता मी ह्याला व्यवस्थित असं कापून घेते. कापल्यानंतर ह्याची साल काढायची आहे आणि हे जे तुकडे आहेत फणसाचे ते आपल्याला पाण्यात ठेवायचे आहेत, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. तर हे पहा, अगदी व्यवस्थित अशी ह्याची मी साल काढून घेते. सांभाळून काढा, हात कापण्याची सुद्धा शक्यता असते कारण की साल फारच कडक असते ती. तर काळजीपूर्वक ही साल काढून आपण हा सगळा फणस कापून घेऊन हा अशा पद्धतीने पाण्यात ठेवणार आहोत व त्यानंतर कुकरला लावून मी ह्याच्या तीन शिट्या काढून घेणार आहे. कुकरला लावतेवेळी तळाला आपण पाणी ठेवलेलं आहे आणि डब्यामध्ये पाणी न घालता फक्त फणसाचे तुकडे ठेवून तीन शिट्या आपण कुकरला लावून त्या थंड करून मग हा फणस मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत इथे आपण बॅरिस्टासुद्धा बनवून घेऊया. कुकरला तीन शिट्या होतील तोपर्यंत इथे आपला बिर्याणीचा बॅरिस्टा तयार होईल. बॅरिस्टासाठी मी इथे साधारण चार मीडियम आकाराचे कांदे उभे उभे कापून घेतले होते आणि ते तेल गरम झाल्यावरती तीन बॅचेसमध्ये आता मी तळून घेणार आहे. अगदी हलकेसे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळायचे आहेत आणि बिर्याणीमध्ये बॅरिस्टा फारच इम्पॉर्टंट असतो, फार छान चवसुद्धा येते. तर अगदी लाईट गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी ह्याला व्यवस्थित असं तळून घेणार आहे. छान क्रिस्पी करून घ्यायचं आहे आपल्याला.
तळतेवेळी तुम्हाला तो क्रिस्पी लागणार नाही, मात्र गोल्डन ब्राऊन झाला की आपण लगेच काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो छान असा क्रिस्पी होतो, सुट्टासुद्धा होतो. तर इथे मी कोथिंबीरसुद्धा बाजूला चिरून घेतलेली आहे. आणि आता बिर्याणीसाठी जो राईस आपल्याला लागणार आहे तो राईस शिजण्यासाठी मी इथे एका भांड्यात पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे. सेम टाईम मी इथे बासमती राईससुद्धा दहा मिनिटासाठी भिजवून ठेवलेला आहे. आता पाण्याला फ्लेवर देण्यासाठी आपण थोडंसं यामध्ये घातलेली आहे काळी मिरी, दालचिनी, थोडेसे तेजपत्ता आणि मसाला वेलची. आणि नंतर ह्यामध्ये आपण आपला जो भात आहे तो शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे कांदासुद्धा हलका हलका गोल्डन ब्राऊन झालेला आहे आणि आता ह्याच वेळी आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. ह्यानंतरसुद्धा कुकिंगची प्रोसेस चालू राहते आणि कांदा बऱ्यापैकी ब्राऊन होतो, तर या स्टेजला आपण तो काढून घ्यायचा आहे. आता सेकंड बॅच आपण जी आहे कांद्याची तीसुद्धा मी तळून घेते. अशा पद्धतीने हा सगळा कांदा मी तळून घेणार आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये मी घातलेलं आहे थोडंसं मीठ आणि आपण जो भिजवून बासमती राईस घेतला होता तो मी पाण्यात घातलेला आहे. आता इथे आपल्याला एकदा ह्याला ढवळून घ्यायचा आहे आणि हा राईस जो आहे तो आपल्याला फुल कुक करायचा नाही आहे, तर अगदी सेवन्टी पर्सेंट फक्त आपण ह्याला कुक करून घेणार आहोत. इथे सेकंड बॅच बॅरिस्टासुद्धा माझा तळून झालेला आहे आणि आता हा लास्ट टाईम मी पुन्हा उरलेला जो कांदा आहे तो तळून घेते. इथे आपल्या भातालासुद्धा व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे, तर आपण हा सेवन्टी पर्सेंट कुक झालेला आहे की नाही हे चेक करूया. चेक करण्याची अगदी साधी प्रोसेस आहे. याला उकळी छान आल्याच्यानंतर पाच मिनटं याला उकळून द्यायचं आहे. त्यानंतर एक भाताचं शीत हातामध्ये घेऊन ते दोन बोटांमध्ये आपल्याला दाबून पाहायचं आहे. दाबल्यानंतर जर त्याचे तीन तुकडे झाले याचा अर्थ तुमचा सेवन्टी पर्सेंट राईस कुक झालेला आहे. तर आता आपल्याला हा राईस एका स्ट्रेनरमधून मी गाळून घेणार आहे व त्यानंतर त्याला थंड पाण्याने धुवून याची कुकिंग प्रोसेस थांबवून घेणार आहे, जेणेकरून आपला भात जो आहे तो चिकट न होता छान असा सुट्टा सुट्टा होईल. तर भात थंड पाण्याने धुवून मी अशाच पद्धतीने स्ट्रेनरमध्ये बाजूला ठेवलेला आहे. इथे हा जो फणस मी कुकरमधून शिजवून घेतला होता हा फणस आता मी थोड्याशा बारीक ह्याचे जे पीसेस आहेत ते करून घेते. आता आपण बिर्याणीसाठी फोडणीला हे घालणार आहोत, तर तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. तुम्हाला जर मोठे आवडत असतील तर तुम्ही मोठे ठेवले तरी चालतील. तर आता मी ह्याला कापून घेते. हे पहा, आपण वरची साल तर ह्याची काढलीच होती आणि हे व्यवस्थित शिजलेसुद्धा आहेत. हे असेचसुद्धा फ्राय करून मीठ मसाला लावून तुम्ही खाल्ले तर फारच चविष्ट लागतात. तर अशा पद्धतीने हा जो शिजलेला फणस आहे तो मी ह्याचे तुकडे करून घेते व त्यानंतर अगदी पाच मिनिटासाठी आपण ह्याला कडकडीत तेलात तळून घेणार आहोत. तर इथे माझा फणस हवे तेवढा कापून झालेला आहे आणि हे पहा आपला बॅरिस्टासुद्धा अगदी छान गोल्डन ब्राऊन रंगावरती अगदी कुरकुरीत असा तळून झालेला आहे. आता हा मी बाजूला ठेवते व ह्याच तेलामध्ये आपल्याला जितके जितका फणस लागणार होता तो फणस मी इथे कापून घेतलेला आहे, तो या तेलात मी तळून घेते. अगदी पाच मिनिटासाठी व्यवस्थित असं परतवत आपल्याला ह्याला छान असं तळून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर आपण हा जो फणस आहे तळलेला हा काढून घेऊ. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर तळून घ्यायचा नसेल तर तुम्ही न तळतासुद्धा फोडणीला घातलात तरीसुद्धा चालेल. मात्र बिर्याणी आहे तर डाएट बिएट थोडंसं बाजूला ठेवूया आपण.
आणि आता मी ह्याला व्यवस्थित असं तळून घेतलं. हे पहा, अगदी पाच मिनटं आपल्याला ह्याला कुरकुरीत करायचं नाही आहे, तर ह्याच्यामध्ये छान असे जे आपण मसाले घालणार आहोत ते छान मॅरिनेट झाले पाहिजेत, त्यासाठी आपण ह्याला तळून घेतलेलं आहे. मग मी अशा पद्धतीने स्ट्रेनरवर काढते, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं तेल असेल ते सगळं निघून जाईल. तर आता हे सगळा फणस जो आहे तो मी इथे तळून घेतला आहे आणि माझ्याकडे अर्धा फणस उरलेला आहे, त्याची मी दुसऱ्या दिवशी काहीतरी भाजी बनवेल. आत्ता मला जेवढा फणस लागणार होता तेवढा मी घेतलेला आहे कापून. तर आता हे पहा, तर इथे आपला फणस तळून झालेला आहे आणि आता आपल्याला ज्या भांड्यात बिर्याणीची लेअरिंग करायची आहे त्याच भांड्यात आपल्याला आपली भाजीसुद्धा फोडणीची घालायची आहे. तर इथे फोडणीला घालण्यासाठी मी त्या भांड्यामध्ये दोन पळी एवढं तेल घेतलेलं आहे आणि फोडणीसाठी आपल्याला कांदा लागणार आहे, तर साधारण अर्धा कांदा मी व्यवस्थित असा बारीक चिरून घेते आणि हा कांदा आपण इथे तेलात परतवून घेऊया. हलकासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. तोपर्यंत इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या मधून स्लिट करून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच आपल्याला इथे टोमॅटोसुद्धा लागणार आहे, तर एक टोमॅटो मी छान असा उभा स्लाईस करून घेते व आता कांद्यासोबत हा टोमॅटोसुद्धा आपण थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तर आता इथे कांदा आपला हलकासा सॉफ्ट झालेला आहे. आता ही जी कापून घेतलेली हिरवी मिरची आहे ती व आपण स्लाईस केलेला टोमॅटोसुद्धा आपण फोडणीत घातलेला आहे. सोबतच यामध्ये दीड टेबलस्पून एवढी आलं लसूणची पेस्ट मी घालते आहे. घरीच बनवलेली आपली आलं लसूणची पेस्ट आहे. अगदी दोन मिनटासाठी याचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला ह्याला परतवून घ्यायचा आहे. छान असा ह्याचा कच्चा आणि उग्र वास निघून गेला की यानंतर आपण यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत. तर सगळ्यात आधी टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी मी यात घातलेलं आहे थोडंसं मीठ, एक टेबलस्पून एवढी कश्मीरी लाल मिरची मी घातलेली आहे. फार तिखट नसते, मात्र याने छान असा रंग येईल. त्याचप्रमाणे एक टेबलस्पून एवढी धना जिरा पावडर आहे ती घातलेली आहे, थोडीशी हळद घातलेली आहे आणि अगदी दोन मिनटासाठी आता आपण ह्याला परतवून घेऊया, जेणेकरून आपल्या भाजीला छान असा रंग येईल. ते पहा, आता ह्यामध्ये आपण जे फ्राय करून घेतलेले फणसाचे पीसेस आहेत ते घालूया व ह्याला एकदा व्यवस्थित असं परतवून घेऊया, जेणेकरून जो काही आपण मसाला इथे घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे, ते व्यवस्थित असं फणसाच्या सगळ्या तुकड्यांना कोट करेल. आता अगदी दोन मिनटं परतवल्यानंतर यामध्ये साधारण दोन मोठे टेबलस्पून एवढं मी दही घातलेलं आहे आणि गॅस अगदी बारीक केलेला आहे, म्हणजे आपलं दही फाटणार नाही. तर गॅस अगदी बारीक करून मी यात दही घातलं आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता मिक्स केल्यानंतर आपण यात घालूया अगदी एक टेबलस्पून एवढी ही कसुरी मेथी. तर कसुरी मेथी व्यवस्थित अशी हाताने मी कुस्करून यामध्ये घातलेली आहे. आता यामध्ये मी घालते अगदी तीन ते चार काळी मिरी, थोडीशी लवंग, त्यासोबतच एक तेजपत्ता, एक चक्रीफूल आणि ह्याला मी आता अगदी व्यवस्थित असं परतवून घेते, जेणेकरून खड्या मसाल्यांचा जो स्वाद आहे तो सुद्धा आपल्या भाजीला छान येईल. सोबतच आता मी घालते यामध्ये अगदी थोडीशी ही वेलची पावडर, आपली जी हिरवी वेलची असते तिची मी पावडर केलेली आहे ती घातलेली आहे. सोबत मी घातलेला आहे अर्धा टीस्पून एवढा चाट मसाला.
सोबतच यामध्ये मी थोडासा बिर्याणी मसालासुद्धा घातला आहे, यामुळे आपल्या बिर्याणीला छान अशी चव येईल. आता ह्याला व्यवस्थित अशी थोडीशी ग्रेव्ही आली पाहिजे, त्यासाठी एक कप एवढं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आपण जो तळून घेतलेला बॅरिस्टा होता तो बॅरिस्टासुद्धा मी आता यात घातला आहे आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी दोन ते तीन मिनटं याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मग तेल सुटल्यानंतर लगेचच मी यात घातलेली आहे बारीक चिरून घेतलेली ही कोथिंबीर. आणि अशा पद्धतीने बिर्याणीसाठी लागणारी आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण लास्ट स्टेज करणार आहोत ती म्हणजे लेअरिंगची. तर आपण जो शिजवून घेतलेला भात आहे हा अर्धा भात आता मी ह्या भाजीवरती घातलेला आहे. त्यावरती घातलेला आहे हा तळून घेतलेला कांदा, म्हणजेच आपला जो बॅरिस्टा आपण बनवला होता तो. सोबतच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा मी थोडीशी यावरती पेरून घेणार आहे व पुन्हा जो उरलेला भात आहे तो आता मी इथे घालणार आहे. तर आपण जो भात बनवला होता तो दोन पोर्शनमध्ये मी टाकलेला आहे. आता उरलेला सगळा भात आपल्याला इथे वापरायचा आहे. तर पुन्हा एकदा यावरती मी बॅरिस्टा पसरवणार आहे. आता उरलेला सगळा बॅरिस्टा आपल्याला या भातावरती पसरवून घ्यायचा आहे व त्यानंतर थोडीशी चिरलेली कोथिंबीर, जर तुमच्याकडे पुदिना असेल तर तुम्ही थोडासा पुदिनासुद्धा घालू शकता. आणि आता आपल्याला द्यायचा आहे छान असा स्मोक. तर स्मोक देण्यासाठी मी इथे एक प्लेट ठेवलेली आहे, छान जळत असलेला कोळसा आणि त्यावरती एक चमचा तूप घालून यावरती लगेच मी झाकण ठेवते. तुम्ही पाहू शकता छान असा जो स्मोक आहे तो आतल्या आत बंद झालेला आहे व स्मोक बाहेर येऊ नये म्हणून झाकणाला सुद्धा मी थोडासा टिश्यू पेपर त्या होलमध्ये घालते, त्यामुळे आपल्या ह्या बिर्याणीला छान असा स्मोक लागेल. पंधरा मिनटं आता ह्याला स्लो फ्लेमवरती आपल्याला असंच ठेवायचं आहे. पंधरा मिनिटांनी आपण झाकण काढूया. अगदी बिर्याणीला छान असा दम लागलेला आहे. आता हे जे झाकण आहे ते सुद्धा मी काढून घेते आणि ह्यामध्ये थोडंसं तूप घातलं होतं तर ते मी यात ओतते. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल की कोळशावरचं तूप आहे तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता आपण ही बिर्याणी सर्व करूया. तर सर्व करण्यासाठी हे पहा, मी ही सर्व करते आणि तुम्ही पाहतच असाल अगदी छान सुट्टा असा राईस झालेला आहे. तर अगदी टेस्टी अशी ही कच्च्या फणसाची बिर्याणी माझी इथे सर्व करून झालेली आहे. सोबतच मी दिलेली आहे ही काकडीची कोशिंबीर. आणि आता ह्यामध्ये आपण जे कच्च्या फणसाचे पीसेस टाकले होते शिजवून आणि तळून, त्यातला एक पीस मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. हे पहा, अगदी छान आणि सॉफ्ट असा हा शिजलेला आहे आणि सगळे मसाले ह्यामध्ये अगदी व्यवस्थित मुरले होते. खायला तर एवढा अप्रतिम लागत होता. भातसुद्धा व्यवस्थित असा सुट्टा सुट्टा आपला झालेला आहे. तर नेहमीच व्हेज बिर्याणी म्हटलं की भरपूर भाज्या घातलेली व्हेजिटेबल बिर्याणी आपण डोळ्यासमोर येते. तर ही नेहमीपेक्षा काहीतरी वेगळी अशी कच्च्या फणसाची मात्र व्हेज बिर्याणी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. चवीला एवढी अप्रतिम झाली होती की माझे घरातले तर अगदी फॅन झाले आहेत ह्या कच्च्या फणसाच्या बिर्याणीचे. अगदी दुसऱ्या दिवशीसुद्धा उरलेला जो फणस होता त्याची मला अशाच पद्धतीने भाजी त्यांनी करायला लावली. इतकी टेस्टी ही बिर्याणी तयार होते. तर चला तुम्हीसुद्धा लवकर मार्केटमधून कच्चा फणस घेऊन या आणि ही बिर्याणी नक्की ट्राय करून पहा.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशाच काही रेसिपींसोबत. तोपर्यंत एन्जॉय.